मी सुरुवातीला मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांना विनंती एकदा धैर्यशील मानेच आपण अभिनंदन करा की इच्छलकरींचा लोकसभेचा मत तसा पाहिला तर पाक व्याप्त काश्मीर असं काय अदृश असतील काय प्रतिकूल परिस्थितीन करतो यासाठी आणि बरं झालं त्यांनी सांगितलं की मी विमानाने आलो नाही मी गाडीने निवड आता पुढच्या वर्षी पुढच्या वेळेस तुम्ही ट्रेन द्या आणि त्यानंतर परत तुम्ही मोटरसायकलवर हो हो या आणि गरज पडली तर सायकलवर सुद्धा या काल राज्याचे मुख्यमंत्री पंढरपूरला बुलेट गाडीवर मागे बसून गेले मला असं वाटतं हा राज्याचा नेता असतो तो, तो सामान्य माणसामध्ये मिसळतो ती शिकवण आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला पुन्हा